उन्हाळा वाढताना पाहायला मिळतोय, यातच विदर्भात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. सकाळपासूनच ढगाळ वातावरण तयार झालंय. उन्हाळी पिकांना या पावसामुळे फटका बसण्याची शक्यता आहे. उन्हाळ्यात विदर्भात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान तज्ज्ञ अनिल बंड यांनी हा अंदाज वर्तवलाय. तर सकाळपासूनच विदर्भात ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. तर उद्या पश्चिम विदर्भात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे उन्हाळी हंगामात असलेल्या पिकांना या पावसामुळे मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी काढणीला आलेल्या पिकांची योग्य काळजी घेणं गरजेचं असल्याचं मत देखील हवामान तज्ज्ञांनी, कृषी तज्ज्ञांनी वर्तवलंय.
तर हा पाऊस पूर्व विदर्भामध्ये जास्त प्रमाणात होण्याची शक्यता आहे. तर पश्चिम विदर्भ म्हणजे अमरावती, बुलढाणा, अकोला या भागामध्ये हा पाऊस तुरळक ठिकाणी आणि हलक्या स्वरूपाचा राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस विजा, गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह होण्याची शक्यता असून पूर्व विदर्भात तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे.